परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस जून. संगरहितता. देश वेश नोहे माझा, सहज फिरत मी आलो, असे Tukaram maharaj स्वतःच्या जीवनाबद्दल म्हणतात. मी सहज इथे आलो, आता कोणावर सत्ता करणार? जे सहज घडेल ती परमेश्वराची इच्छा. याला संगरहितता म्हणतात. संत सद्गुरू असे निस्संग असतात, तसेच ते जीवनभर निस्संगता सांभाळतात. आपणही अशा प्रकारे काही अंशी तरी आपल्या साधक जीवनात संगरहितता प्राप्त करू शकतो. फक्त त्यासाठी तसे प्रयोगशील असायला हवे. संग असतो देहाचा, मनाचा आणि बुद्धीचा, आणि त्यापासून आपण निस्संग आहोत हा भाव अंतरात दृढ करण्यासाठी साधकाने कसून प्रयत्न करावा. वस्तुतः देहमनबुद्धी ही साधनभूत आहेत. आपण खरे तर आत्मस्वरूप आहोत, पण आपण हे पूर्णतः विसरलो आहोत. सद्गुरू अनुग्रह देऊन आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाची, आत्मस्वरूपाची आठवण करून देतात. त्याचे आपण वारंवार चिंतन करावे. मी इंद्रियांपासून वेगळा आहे, संगरहित आहे असा नेहमी विचार करावा. मधून मधून जमेल, कधी जमणार नाही, पण ठीक आहे. उदाहरणार्थ, मला भूक लागली आहे असे म्हणण्याच्या ऐवजी पोटाला भूक लागली आहे असे स्वतःशी म्हणावे. अर्थात मी पोटापेक्षा वेगळा आहे किंवा आपण जेवायला बसलो आहोत तर एवं गुणविशिष्ट नाव असलेली व्यक्ती जेवते आहे असा भाव धरता येतो. काही क्षण जमेल तेवढा काळ आपण संगरहित असतो. आपण कुणाशी बोलत आहोत तर एक व्यक्ती बोलते आहे असे स्वतःकडे अलिप्तपणे पाहावे, म्हणजे बोलण्याचा संग राहत नाही. ऐकणे हे देखील कर्म आहे. जसे तुम्ही ऐकत आहात म्हणजे श्रवणेंद्रिय, बुद्धी, मन सर्व तिथे लावलेले आहे. हे वेगळेपणाने पाहता येईल. एकाच वेळी तुम्ही देहही आहात आणि देहापेक्षा वेगळेही आहात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देह तरी वरिचिलीकडे आपुल्या परी हिंडे, परी बैसका न मोडे मानसीची.
बोलणे, चालणे, ऐकणे, जेवणे, स्नान सर्व क्रिया देह करतो आहे. ते करत असताना ते पाहणारा, जाणणारा तिथे उपस्थित आहे. तुमच्या लक्षात येईल की सर्व कृतींमध्ये हे शक्य आहे. मधून मधून तुम्ही जरूर हा प्रयोग करावा. अशा अभ्यासाने आपण संगरहित राहतो. त्या कृतीचा अभिनिवेश राहत नाही. सहज कर्म ते झाले ब्रह्मार्पण अशी सहज कर्मे घडतात आणि आत्मस्वरूपाच्या जवळ जाणे घडते. जो विकारांमध्ये न सापडता सर्व कृती करू शकतो त्याचा आत्मभाव बळकट असतो. तो कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाही. स्थिर बुद्धी, शांत असा तो राहतो. कर्म करत असताना किंवा नुसते बसलेलो असतानाही हे शक्य आहे. ध्यानाला बसलो असताना तर संग सोडायचाच आहे. आपल्याला काही चांगला अनुभव यावा अशी कल्पना घेऊन बसलेल्याचे ध्यानही नीट लागत नाही. संग सोडावा आपुला, मग पहावे तयाला, अनुभवी तो या बोला सुखावेल गा, असे समर्थ म्हणतात. ध्यानसमयी देहभाव सोडला की आत्मस्वरूपाशी एकरूपता सहजच घडते. नामाचेही असेच आहे. ध्यान, नाम, पूजा आणि परमार्थातील सर्वच साधना आपण संगात असताना संगरहित आहोत हे लक्षात आणून देतात. फक्त संगी बाध्यते लोके निस्संग अमृतमश्नुते याचे मर्म सद्गुरूंकडून समजून घ्यावे आणि साधनेची वाटचाल अंतरंग पद्धतीने करीत राहावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.